DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
पारंपरिक सणांना आधुनिकतेची झालर चढली असली तरी अजूनही स्त्रियांनी अनेक पारंपरिक सणांचे महत्त्व कायम ठेवलंय. त्यापैकी एक म्हणजे मकर संक्रांती. संक्रांत म्हणजे स्त्रियांचा सण, हळदी कुंकू कार्यक्रम आणि वाणांची लूट. काळानुरूप वाणांच्या वस्तू बदलत चालल्या असल्या तरी अजूनही हळदी कुंकवाचे महत्त्व मात्र अबाधितच आहे. मकर संक्रांतीनिमित्त आसपासच्या तसेच परिचयाच्या स्त्रियांना घरी बोलावून हळदी कुंकू आणि तिळगुळ देऊन वाण वाटण्याची प्रथा आजही सुरूच आहे. फरक केवळ एवढाच की आधुनिक युगामध्ये ही प्रथा सुद्धा आधुनिक झाली आहे. नोकरीनिमित्त घराबाहेर पडणाऱ्या स्त्रीला मकर संक्रांतीनिमित्त दोन क्षण विरंगुळ्याचे मिळाल्याने त्या सुद्धा या उत्साहाने सहभागी होत असतात. घर आणि नोकरी कशी दुहेरी कसरत पेलताना बरेचदा तिला मानसिक ताणतणावाला सामोरं जावं लागतं. अशा वेळी वर्षातून एकदा तरी येणारी मकर संक्रांत त्यांना विरंगुळ्याचे चार क्षण देण्यासाठी मदतीचा हात देणारी ठरते. घरोघरी होणाऱ्या या समारंभाला आता सार्वजनिक समारंभाचे रूप आलंय. सार्वजनिक हळदी कुंकू केलं जात असल्याने वेळही वाचतो आणि परंपराही जपली जाते. अशाच पद्धतीने मोशी येथील स्वप्नपूर्ती हाऊसिंग सोसायटी येथे शिवांजली मंचने शुक्रवार दिनांक 19 जानेवारी रोजी हळदी कुंकू समारंभ आयोजित केला होता. या हळदी कुंकू समारंभासाठी प्रखर हिंदुत्ववादी आमदार महेश लांडगे यांचे बंधू कार्तिक लांडगे यांच्या पत्नी सौ प्रज्ञाताई कार्तिक लांडगे, माजी नगरसेविका सारिकाताई बोराडे, अश्विनीताई जाधव आणि स्थानिक महिला मोठ्या प्रमाणावर उपस्थित होत्या. हा समारंभ यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी तुषार थोरात, हंसराज कोळी, सतीश जरे, स्वप्नील उत्तेकर, अंकुश काशीद, प्रवीण माजिक, मुकेश जाधव, अविनाश कानडे, सुनील साळवे, काका शेळके, माया पवार, शालिनी वसंत पवार आदींनी अथक परिश्रम घेतले.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.